मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया येथे पार पडलेल्या दिव्यज फाउंडेशनच्या कार्यक्रमात एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे एकमेकांपासून दूर बसल्याने चर्चांना उधाण आलं होतं. या पार्श्वभूमीवर आता मुख्यमंत्री कार्यालयाकडून एक महत्त्वाचं स्पष्टीकरण देण्यात आलंय. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये असणाऱ्या दोन खुर्च्या उद्योगपती मुकेश अंबानी आणि त्यांच्या पत्नी नीता अंबानी यांच्यासाठी राखून ठेवण्यात आल्या होत्या. प्रत्येक खुर्चीवर पाहुण्यांची नावे देखील होती. त्यामुळे एकनाथ शिंदे हे कार्यक्रमस्थळी आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांना पाहून त्यांच्यापासून अंतर राखून बसले, यामध्ये तथ्य नाही. दोन्ही नेत्यांमध्ये कोणत्याही प्रकारचा दुरावा नसल्याचं स्पष्टीकरण मुख्यमंत्री कार्यालयाकडून देण्यात आले. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे या आमच्या पक्षात प्रवेश करणार होत्या, असा दावा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलाय. सुषमा अंधारे यांनी दिल्लीत खासदार नरेश म्हस्के यांची भेट देखील घेतली होती, असं उदय सामंत यांनी म्हटलं होतं. आता याला सुषमा अंधारे यांनी प्रत्युत्तर दिलंय. उदय सामंत यांना उपमुख्यमंत्री व्हायचे असं अंधारे यांनी म्हटलंय. तसंच उदय सामंत हे शिवसेनेतून बाहेर पडण्याच्या तयारीत असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. याबाबत सुषमा अंधारे यांनी एक फेसबुक पोस्ट लिहिली आहे. या पोस्टमधून अंधारे यांनी उदय सामंत यांनी केलेले दावे फेटाळून लावलेत. आता यावरून पुढे काय काय घडणार आणि उदय सामंत यावर काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी दोन डिसेंबरला मतदान होणार आहे. पण मतदानापूर्वीच भाजपने लक्षणीय आघाडी मिळवली आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत भाजपचे शंभर नगरसेवक आणि तीन नगराध्यक्ष बिनविरोध निवडून आलेत. याचा अर्थ असा की अनेक प्रभागांमध्ये मतदानाची आवश्यकता नव्हती आणि भाजपचे उमेदवार विनाविरोध विजयी झाले. विरोधी पक्षांनी राज्याच्या अनेक भागात निवडणूक लढवण्याचा धोका पत्करला नाही. यामुळे भाजपला सुरुवातीच्या टप्प्यात मोठ्या संख्येनं जागा मिळवता आल्या, ज्यामुळे पक्षाचे मनोबल आणि निवडणूक रणनीती दोन्ही मजबूत झाली. त्यामुळे पुढे होणाऱ्या सर्वच निवडणुकांमध्ये विरोधक कोणती रणनीती आखणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सुनील तटकरे यांच्या भाजप पक्षप्रवेश आणि पार्थ पवारांचा घात सुनील तटकरेंनी केला या आमदार महेंद्र दळवी यांच्या वक्तव्यावर माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी दळवींवर हल्लाबोल केलाय. महेंद्र दळवी यांच्याकडे टीका करण्याशिवाय काहीच उरलं नाही, त्यामुळे ते अशी टीका करत आहेत. त्यांचे खायचे आणि दाखवायचे दात वेगळे असल्याचा त्यांनी आरोप केलाय. त्यांच्या बालबुद्धीची मला कीव येत असून ते चीटर आमदार आहेत असं त्यांनी म्हटलंय. सुनील तटकरे यांचे सर्व पक्षांशी घनिष्ठ संबंध आहेत, त्यामुळे दळवी सुनील तटकरे यांच्याबद्दल वेगळा भ्रम निर्माण करत असल्याची टीका देखील तटकरेंनी केली आहे. गेल्या काही दिवसांपासून शिवसेना भाजप यांच्यात अंतर्गत धुसफूस असल्याच्या चर्चा राज्याच्या राजकारणात रंगल्या आहेत. या चर्चा होण्यामागं अनेक कारणं असल्याचं बोललं जातंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये झालेले पक्षप्रवेश यामुळे शिंदेंच्या मंत्र्यांमध्ये नाराजीचा सूर उमटला आहे. त्यानंतर आता शिवसेनेच्या प्रवक्त्याने सोशल मीडियावरून एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.
शिवसेनेच्या प्रवक्त्याने भाजपचे नाव न घेता अप्रत्यक्षरित्या टीका या पोस्टमधून केली आहे. शिवसेना प्रवक्ते अक्षय महाराज भोसले यांनी फेसबुकवरून एक पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये त्यांनी चिखलात कमळ असतं पण राज्यात ते गटारात रुतलेलं होतं, तेव्हा जनतेच्या सेवेसाठी कोणी बाहेर काढलं हे लोक लवकर विसरतात असा टोला देखील त्यांनी लगावलाय. या पोस्टमुळे भाजप शिवसेनेत राजकीय तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. संसदेचे हिवाळी अधिवेशन येत्या एक डिसेंबरपासून सुरू होणार आहे. या अधिवेशनाच्या कामकाजास अंतिम रूप देण्यास सरकारकडून सुरुवात झाली आहे. या अधिवेशनात सरकार एकूण दहा विधेयकं पारित करण्याच्या विचाराधीन आहे, ज्यामध्ये खासगी कंपन्यांना नागरी अणुऊर्जा क्षेत्र खुले करण्याची तरतूद असलेले विधेयक समाविष्ट आहे. भारतात अणुऊर्जेचा वापर आणि वापर नियंत्रित करण्यासाठी अणुऊर्जा विधेयक दोन हजार पंचवीस सादर केले जात आहे. त्यासोबतच या अधिवेशनाच्या सरकारच्या अजेंड्यावर उच्च शिक्षण आयोग विधेयक देखील आहे. एकूण कामकाजाचे पंधरा दिवस असलेले हे अधिवेशन एकोणीस डिसेंबरला संपणार आहे. कर्नाटकात उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी शड्डू ठोकल्याने सिद्धरामय्या यांची खुर्ची संकटात आल्याची चर्चा आहे. त्यातच गटबाजी करणं माझ्या रक्तात नाही, सर्व एकशे चाळीस आमदार माझे आहेत असं विधान डी के शिवकुमार यांनी केलं होतं. त्यानंतर त्यांच्या या विधानाला मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी प्रत्युत्तर दिले. यावेळी त्यांनी दिल्लीत झालेल्या बैठकीत नेतृत्व बदल हा केवळ अंदाज आणि माध्यमांची निर्मिती आहे, आमदारांना जाऊ द्या, पण हायकमांड जे काही म्हणेल ते आपण सर्वांनी पाळलं पाहिजे. मी असो किंवा डी के शिवकुमार, सर्वांना ते पाळावेच लागेल असं म्हणत डी केंच्या टीकेला त्यांनी उत्तर दिले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे दुसऱ्यांदा सत्तेत आल्यापासून त्यांनी अनेक मोठे निर्णय घेतलेत. त्यांच्या निर्णयामध्ये सर्वाधिक चर्चा ही टॅरिफच्या निर्णयाची झाली. ट्रम्प यांनी आतापर्यंत अनेक देशांवर टॅरिफ लादलेला असून भारतावर देखील एकूण पन्नास टक्के टॅरिफ लादलं होतं. या टॅरिफच्या निर्णयाचा भारताच्या अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसेल असा अंदाज व्यक्त करण्यात येत होता. मात्र अमेरिकेच्या टॅरिफचा भारतावर किती परिणाम झाला याबाबत एका अहवालामधून मोठी माहिती समोर आली आहे. अमेरिकेच्या टॅरिफचा भारतावर किती परिणाम झाला याबाबत एस बी आयकडून एक अहवाल समोर आलाय. त्यातून अमेरिकेने लादलेल्या टॅरिफचा भारताच्या अर्थव्यवस्थेवर कोणताही परिणाम झालेला नाही अशी माहिती समोर आली आहे. उलट अमेरिकेनं भारतावर टॅरिफ लादल्यानंतर भारताची निर्यात वाढली असल्याचा दावा देखील या अहवालामधून करण्यात आलाय. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील दुसरी कसोटी गुवाहाटीत सुरू झाली आहे. या कसोटीनंतर भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात तीन एकदिवसीय सामन्यांची मालिका सुरू होणार आहे. दुसऱ्या कसोटीत भारताचं कर्णधारपद रिषभ पंतकडे सोपवण्यात आलंय. एकदिवसीय मालिकेसाठी शुभमन गिल मानेच्या दुखापतीमुळे उपलब्ध नसल्यास कर्णधारपद कोणाकडे दिलं जाणार हा प्रश्न निर्माण झाला आहे. भारताचा माजी कर्णधार के एल राहुल याचं नाव सध्या चर्चेत आहे.
बॉलिवूडची फॅशन आयकॉन सोनम कपूर पुन्हा एकदा सोशल मीडियावर चर्चेत आली आहे. नुकतीच तिने आपल्या दुसऱ्या प्रेग्नन्सीची घोषणा केल्यानंतर सोशल मीडियावर काही जबरदस्त फोटो तिने शेअर केलेत. क्षणात हे फोटो व्हायरल झाले आणि चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव देखील सुरू झाला. प्रत्येक वेळीसारखं सोनमची मॅटर्निटी स्टाईलही यावेळी सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. नव्या फोटोंमध्ये Sonam Kapoor black and white printed top आणि मॅचिंग स्कर्ट्समध्ये दिसते. प्रत्येक पोजमध्ये सोनमचा आत्मविश्वास आणि स्टाईल हे दिसून येत आहे. मात्र सर्वांचं लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजे तिने सहज आणि सुंदर पद्धतीने फ्लॉन्ट केलेला बेबी बम्प. तिच्या या मॅटर्निटी स्टाईलने पुन्हा एकदा बॉलिवूडची फॅशन क्वीन ती आहे हे सिद्ध झाले.